लाडक्या बहीण योजनेवर पुरुषांनी मारला डल्ला या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्य सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी काही निर्णय घेतले, लोकाभिमुख निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि या निर्णयामध्ये त्यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, स्वावलंबी करण्यासाठी, त्यांचं आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका ठरण्यासाठी काही निर्णय घेतले. मात्र ते निर्णय आता या ठिकाणी कसे वादात सापडलेले आहेत किंवा कसे या ठिकाणी अडचणीत सापडत आहेत हे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या बहिणीमध्ये, या योजनेमध्ये 14,298 पुरुषांनी लाभ घेतला आहे. 21 कोटी 44 लाख रुपये हे या पुरुषांना दिलेले, शासन ते परत घेणार का? बरं, एवढंच नाही तर या योजनेमध्ये 2,76,014 लाभार्थी असे आहेत की पुरुष आणि स्त्री नामसाधर्म्य आहे. म्हणजे जसं की सागर हे नाव आहे, पुरुषामध्ये असते आणि स्त्रियांमध्ये असतं. मग असे पण काही लाभार्थी या ठिकाणी आहेत. तर महिला आणि बालकल्याण मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी असं सांगितलंय की काही जिल्ह्यातून अशा तक्रारी आल्या आहेत, जसं की पालघर असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल किंवा वर्धा असेल, तर अशा तक्रारी जास्त आलेल्या आहेत. त्यामुळे अंदाजे त्यांनी सांगितलं अंदाजे 50 लाख महिला लाभार्थी या ठिकाणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे किंवा त्यांची नावं यादीतून काढली जाऊ शकतात असं सुतोवाच त्यांनी केलं. म्हणजे आता ही किती गंभीर घटना आहे हे आपण पाहू शकता की या योजनेअंतर्गत जवळपास 2 कोटी 35 लाख महिलांना या ठिकाणी लाभ मिळाला आहे. जवळपास 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते आणि 2 कोटी 35 लाख महिलांना लाभ दिला. आणि त्यातल्या 50 लाख महिला जर या ठिकाणी अपात्र ठरणार असतील तर हे किती मोठं गंभीर प्रकरण आहे. जवळपास 20% महिला जर या अपात्र ठरणार असतील तर मग या योजनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होते. कारण ही उदात्त हेतून जरी सुरू केली असली तरी मग ज्या म्हणजे निवडणुकीच्या आचारसंहितेच्या तोंडावर कुठलेही छाननी न करता डायरेक्ट खात्यावर पैसे देण्याचे हा जो निर्णय आहे हा कसा वादात सापडलेला आहे हाच मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. तर पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्या ठिकाणी 2100 रुपये करणार अशी घोषणा आहे. इतकंच नाही तर सरकारनं असं वाटतंय की 2014मध्ये आपली महाराष्ट्राची निवडणूक ही हरियाणाबरोबर झाली, 2019मध्ये ही हरियाणाबरोबर झाली, परंतु दुर्दैवानं ती यावेळेस सोबत नाही झाली, यावेळेस उशिरा झाली. असं म्हणण्याला जागा आहे की लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे लोकांना द्यायचे होते की काय म्हणून ही निवडणूक लांबवली. आणि ही निवडणूक, ही योजना गेम चेंजर ठरलेली आहे. म्हणजे सरकारनं दिली म्हणजे हे सरकारचे लाडके भाऊ आणि मग देवाभाऊ असतील, अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांचे सगळीकडे फोटो लावण्यात आले आणि ही योजना कशी चांगली आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलं. 31 ऑक्टोबर 2024पर्यंत याची मुदत वाढवण्यात आली. 1 सप्टेंबर 2014 नंतर ज्यांनी अर्ज भरला आहे अशा महिलांना जुलै ते ऑगस्टचे 3 हप्ते मिळणार नाहीत असं सांगण्यात आलं. आणि अशा प्रकारच्या म्हणजे ही योजना राबवत असताना सरकारला 46,000 कोटी रुपयांची तरतूद, 46,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागली आणि यामुळं अनेक विकास कामांना फटका बसलेला आहे. म्हणजे काही अनेक कंत्राटदाराची देणे थकलेली आहेत, गुत्तेदाराने कामं केलेली आहेत परंतु त्यांची बिलं थकलेली आहेत. याशिवाय गेल्या 7 महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारनं केंद्राप्रमाणे महागाई भत्ता दिला नाही, कारण आर्थिक अडचण त्या ठिकाणी राज्य सरकारसमोर. एवढंच नाही, इतर खात्यातून निधी वळवल्याची चर्चा आहे. सामाजिक न्याय विभागातून 410 कोटी रुपये 410 कोटी 30 लाख रुपये वळवल्याची चर्चा आहे. तर आदिवासी विकास विभागातून त्या ठिकाणी 335 कोटी 70 लाख रुपये निधी वळवल्याची सुद्धा चर्चा आहे. नामदार संजय शिरसाट यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली की हा निधी आहे हा विशिष्ट समाजासाठी राखीव असतो आणि तो इतरत्र वळवणं हे नियमांना धरून नाही, तो त्या वर्गाच्या कल्याणासाठी असतो. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा सांगितलं की आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या हक्काचा निधी वळवणं हे योग्य नाही. आणि आज मितीला 40,28,000 महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. इतकंच नाही तर 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, ज्यामध्ये 21 कोटी 44 लाख रुपये त्यांना देण्यात आले. ती सरकार परत घेणार का, हाही मोठा प्रश्न आहे. 2,36,014 लाभार्थी हे पुरुष आणि स्त्रियांचं नाम साधर्म्य असलेले आहे. तर 65 वर्षावरील सुद्धा 2,87,803 महिलांनी लाभ उचलल्याचे निदर्शनास आलेलं आहे. आणि या महिलांना 10 महिन्यापर्यंत 431 कोटी 70 लाख रुपये त्यांच्या बँक खात्यातून या ठिकाणी यांच्या बँक खात्यात जमा केलेले आहेत. म्हणजे आता हे जर सरकारनं ठरवलं, हे वगळले तर 518 कोटी रुपये सरकारचे वाचणार आहे. याशिवाय एका कुटुंबात 2च महिलांना लाभ दिला जाणार होता, तर काही ठिकाणी 3 महिलांनी लाभ घेतला आहे, काही ठिकाणी 4 महिलांनी लाभ घेतला आहे. अशा 7,97,751 महिलांनी या ठिकाणी असे कुटुंब आहेत. किती? 7,97,000 म्हणजे जवळपास 8 लाख कुटुंबात हा लाभ आहे. आणि या लाभापोटी जवळपास या ठिकाणी 1200 कोटी रुपये यावर खर्च झालेले आहेत. तर 4 चाकी वाहन असलेल्या महिलांनी सुद्धा याचा लाभ घेतला आहे. जवळपास 2.25 लाख महिला या 4 चाकी वाहन असलेल्या कुटुंबातील आहेत. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विभागातून राज्याच्या महिला आणि बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडून माहिती मागवली होती आणि माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं अशी माहिती दिलेली आहे की 26,34,000 लाभार्थी अपात्र असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे एक ही योजना घाईघाईत आणली. सगळ्यात मोठा प्रश्न आहे की ती घाईगडबडीत आणली आणि कुठलीही पडताळणी न करता त्यांना पैसे दिले गेले. तर अशा प्रकारच्या अनेक वादामध्ये ही योजना सापडलेली आहे. आता पुढे काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.